वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. गणपती माझा लय सुंदर, नाकी डोळी दिसतो या छान. गणपती माझा लय सुंदर, नाकी डोळी दिसतो या छान. त्याच्या चरणी माथा मी ठेविला हो गणपतीला गुलाल मी वाहिला. त्याच्या चरणी माथा मी ठेविला हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. गौरी गजानन गणपती कार्यारंभी पूजिते मूर्ती. गौरी गजानन गणपती कार्यारंभी पूजिते मूर्ती. फुल जास्वंद हार मी ओविला हो गणपतीला गुलाल मी वाहिला. फुल जास्वंदी हार मी ओविला हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. हो वाहिला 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 गणपतीला गुलाल मी वाहिला. गजर झाला ग ढोल ताशाचा, हृदयी माझ्या आनंद झाला. गजर झाला ग ढोल ताशाचा, हृदयी माझ्या आनंद झाला. मानाचा हराळी दुर्वा मी वाहिला ग गणपतीला गुलाल मी वाहिला. मानाचा हराळी दुर्वा मी वाहिला ग गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. अष्टविनायक महागणपती धूपदीप लावून मी करीते आरती. अष्टविनायक महागणपती धूपदीप लावून करते आरती. मानाचा मोदक प्रसाद मी ठेविला हो गणपतीला गुलाल मी वाहिला. मानाचा मोदक प्रसाद मी ठेविला हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 हो गणपतीला गुलाल मी वाहिला.
उंदरावर बसून आला माझा गणपती, उंदरावर बसून आला माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आला ग माझा गणपती, उंदरावर बसून आला ग माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. गणपती बसला उंदरावर, मोदक त्याच्या हातावर. गणपती बसला उंदरावर, मोदक त्याच्या हातावर. दिसतोय शोभून चांदीच्या मखरात गणपती, दिसतोय शोभून चांदीच्या मखरात गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आला ग माझा गणपती, उंदरावर बसून आला ग माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. चला उगाळूया चंदन मनोभावे करू पूजन, चला उगाळूया चंदन मनोभावे करूया पूजन. मुकुटाला शोभतात हिरे माणिक आणि मोती, मुकुटाला शोभतात हिरे माणिक आणि मोती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आला ग माझा गणपती, उंदरावर बसून आला ग माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. शंकर पार्वती माता पिता कार्तिक एकमेव भरता, शंकर पार्वती माता पिता कार्तिक एकमेव भरता. रिद्धी सिद्धीचा गणराया विद्यापती, रिद्धी सिद्धीचा गणराया विद्यापती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आला ग माझा गणपती, उंदरावर बसून आला ग माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. चला उधळूया गुलाल वाहू जास्वंद फुलहार. चला उधळूया गुलाल वाहू जास्वंद फुलहार. दुर्वाच्या जोडीचा मान वाहूया गणपती. दुर्वाच्या जोडीचा मान वाहूया गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आला ग माझा गणपती. उंदरावर बसून आला ग माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती.
धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.